संजय राऊत हे संसदेत बसून पवारांच्या सल्ल्यानं सेनेसाठी शकुनी मामाची भूमिका पार पाडतात असा घणाघात संभाजी निलंग निलंगेकर यांनी केलेला आहे. शिवसेनेतले कौरव कोण आणि भाजपचे पांडव कोण याचीही मांडणी निलंगेकरांनी केलेली आहे. ते उस्मानाबादेत पत्रकारांशी बोलत होते. राऊतांसोबत निलंगेकरांनी सेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांवरती देखील हल्ला चढवलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सेनेचे मंत्री चांगल्या निर्णयाची अंमलबजावणी होताना अडथळा निर्माण करतात अशी टीका देखील त्यांनी केली आहे.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जी सुरुवात कौरव पांडवच्या माध्यमातून झालेली आहे, त्यामुळे निश्चितपणे या जिल्ह्याच्या राजकारणात पण मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना काँग्रेस आणि त्यांच्यासोबतच्यांना मी पाहत असताना त्याच कौरवाच्याच भूमिकेत त्यावेळेसही पाहतोय आणि आजही पाहतोय, याच्यात फरक नाही. पार्लमेंटमध्ये बसून पवार साहेबांच्या अवतीभोवती जे फिरणारे जे मंडळी आहेत,
संजय राऊतांना तुम्ही इंडिकेट करताय सर्व सर.
जे काय असेल, जे आपल्यालाही माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही माहिती की जे ह्या काँग्रेसच्या अवतीभोवती तिथं दिल्लीमध्ये असतात, हे तिथं बसून हे शिजवलेलं काम आहे.